ते त्यांच्या मर्जीचे मालक, वंचितच्या प्रश्नावर फडणवीसांचा सावध पवित्रा. राज्यातील महाविकास आघाडीचं जागा वाटप अद्याप पूर्ण झालेलं नाही. दुसरीकडे वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीसोबत असणार की नाही यावर अद्याप निर्णय झालेला नाही. महाविकास आघाडीतील नेते वंचितला सोबत घेण्यासाठी आग्रही असल्याचं सांगत पण वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर हे पत्र किंवा माध्यमांना प्रतिक्रिया देऊन आपली नाराजी उघडपणे व्यक्त करत आहेत. नुकतेच काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहित आपला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षावरील विश्वास उडाल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. दरम्यान devendrafadnavis यांना VBA संदर्भात प्रश्न विचारला होता. त्यावर फडणवीसांनी उत्तर देताना ते त्यांच्या मर्जीचं मालक असल्याचं म्हटलेलं आहे. आम्ही काँग्रेसला 7 लोकसभा मतदारसंघांमध्ये आमचा संपूर्ण पाठिंबा द्यायला तयार आहोत. काँग्रेसने आपल्या निवडीच्या कोणत्याही 7 जागा सुचवाव्या, त्या जागांवर आम्ही काँग्रेसला पाठिंबा देऊ, असं पत्र प्रकाश आंबेडकर यांनी मल्लिकार्जुन खरगेंना दिलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीकडून जास्तीच्या जागा मागण्यात येत असल्याने महाविकास आघाडीसोबत ते येतील की नाही याबाबत साशंकता आहे. यातच वंचितकडून निवडणुकात भाजपला मतदान होतं असा आरोपही त्यांच्यावर अनेकदा केला जातो. त्याच अनुषंगाने devendrafadnavis यांना प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावर फडणवीसांनी उत्तर देताना प्रकाश आंबेडकर हे वरिष्ठ नेते असल्याचं सांगत कुठलीही टीका करण्याचं टाळले.
एक VBA है, उसका क्या रोल है सर?
देखिए, उसका रोल तो उसके मालिक बता सकते हैं, हम तो नहीं बोल सकते, क्योंकि उसके जो मालिक है वो अपनी मर्जी के मालिक है। तो अभी तो हम लोग मीडिया
पर उनकी मर्जी के मालिक कौन है?
के माध्यम से देख रहे हैं कि उनकी बातचीत MVA से चल रही है, तो जब तक वो चल रही है तब तक वो चल रही है, अगर नहीं चली तो नहीं चलेगी, अगर हो गई तो हो जाएगी।
वो ऐसा है कि उनका कहा जाता है कि वो मुखौटा किसी का पहनते हैं पर तीर किसी और के लिए चलाते हैं।
देखिए, अब एक बहुत सीनियर लीडर है, उनके बारे में ऐसा कहना तो ठीक नहीं होगा। वो अपने मर्जी के मालिक है,
पर उनकी मर्जी का मालिक कौन है, मैं वही पूछ रहा था आपसे।
ये तो आप पता कीजिए ना, ये तो आपका काम है, हमारा थोड़ी काम है।
<laughs> वही तो कोशिश
Bureau report, SBN Marathi, Mumbai.